वंदे मातरमच्या एकशे पन्नास वर्षांच्या गौरवपूर्तीनिमित्त पश्चिम रेल्वेच्या एकशे पन्नास कर्मचाऱ्यांचा समावेश असलेला विशेष ताफा यंदाच्या मुंबई मॅरेथॉनमध्ये सहभागी झाला. स्टेशन मास्टर, तिकीट तपासनीस, ट्रॅकमन, सिग्नल व ओएचई कर्मचारी, ट्रेन मॅनेजर, देखभाल कर्मचारी तसेच वरिष्ठ अधिकारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग नोंदवला. दैनंदिन जीवनात शारीरिक तंदुरुस्ती आणि प्रवासी सुरक्षेचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी पश्चिम रेल्वेनं हा उपक्रम हाती घेतला आहे. नियमित कामकाजातही तंदुरुस्ती जपता येते, हा संदेश देण्यासाठी अनेक कर्मचारी गणवेशात धावताना दिसून आले. Run for Rail Safety, Respect the Track, Stay Off Tracks, Stay Alive अशा घोषवाक्यांसह रेल्वे सुरक्षा आणि नागरी जबाबदारीबाबत जनजागृती करण्यात आली. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्या.